36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बुधवार दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता नांदगाव पेठ येथील स्थळ संगमेश्वर महादेव मंदिर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यात प्रमुख मार्गदर्शक आणि उपस्थित श्री अनंतराव गुढे, माजी आमदार परागभाऊ गुडधे, शिवसेना जिल्हाप्रमुख भैयासाहेब निर्मळ, उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती अरुणभाऊ भालेराव, ज्येष्ठ शिवसैनिक अजयभाऊ जावरे, ज्येष्ठ शिवसैनिक राजेशभाऊ बंड, उपजिल्हा प्रमुख शिवसेना डॉक्टर नरेंद्र निर्मळ, विधानसभा संघटक शिवसेना श्री अविनाशभाऊ वानखडे, उपतालुका प्रमुख अमरावती अनिलभाऊ चांगोले, माजी पंचायत समिती सदस्य श्री नितीनभाऊ हटवार, अमरावती तालुका प्रमुख शामरावजी गभणे महाराज, शिवमंदिर नांदगाव पेठ आदी शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये प्रहार पक्षाचे शाखा प्रमुख श्री उमेश राऊत यांचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मध्ये प्रवेश करण्यात आलाय. तसेच शेकडोंच्या संख्येने उपस्थित शिवसैनिक कार्यकर्ते आणि तालुका अमरावती जिल्हा परिषदेतील सर्कलचे कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मजबूत बांधणीसाठी तयारी, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांमध्ये नियोजन या शिवसेना कार्यकर्ता मेळाव्यामध्ये आयोजित करण्यात आलेला होता.
फक्त फरक थोडा एवढा झाला की आम्ही एकामेकाच्या संपर्कात कमी झालो आणि परागभाऊ हे आपल्याला मान्य करावं लागेल, कारण की आपण जेवढा एकामेकाचा संपर्क ठेवू, लोक तेच आहे. याच लोकांनी, याच आम्ही सर्वांनी, कारण का मला आठवते आम्ही वयाच्या 17व्या 18व्या वर्षापासून शिवसेनेचं काम केलेलं आहे. आज मला 30-32 वर्ष झाले. त्यावेळेस संजय भाऊ होते, अनंतराव होते, एक ताकद होती आणि आपण सर्व एक संघ होतो. मधात अशा या
बैठकीत गुढे साहेबांच्या सूचनेनुसार येत्या काही दिवसातच पाचही जिल्हा परिषद सर्कलमध्ये आणि पंचायत समिती सर्कलमध्ये जिल्हा परिषद निहाय बैठका येत्या 8 दिवसात आम्ही या ठिकाणी घेणार आहोत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात संगमेश्वर संस्थान महाकाल येथे नतमस्तक होऊन जिल्हा परिषदेचा जणू या तालुक्याचा प्रचारच आजपासून सुरू झाला असं या ठिकाणी सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिकाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे.
कसं आहे, शिवसेना उबाठाच्या वतीनं तालुका प्रमुख नितीन हटवार यांनी ही सर्व जुनी कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी लावली होती. या ठिकाणी सगळी जुनी जाणती कसं आहे, शिवसेना उबाठाच्या वतीनं तालुका प्रमुख नितीन नटवार यांनी ही सर्वर्ण जुनी कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी लावली होती. या ठिकाणी सगळी जुनी जाणती मंडळी आहे, गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेमध्ये काम करतात आणि आगामी ज्या काही निवडणुका येणार आहे त्या निवडणुकाच्या अनुषंगानेही काही विचारविनिमय करावा या दृष्टिकोनातून सगळं पदाधिकारी या आणि सगळे आमचे कार्यकर्ते या ठिकाणी आले होते. जवळपास शिराळ्याची कार्यकर्ते या ठिकाणी होते, पुसद्याचे होते, वलगाव जिल्हा परिषद सर्कलचे या ठिकाणी होते, नांदगावचेही होते आणि सगळे या अमरावती तालुक्यातला हा कार्यकर्ता आहे जो अहोरात्र शिवसेनेसाठी काम करतो आहे, गेल्या अनेक वर्षापासून काम करतो आहे. सगळ्यांचे केस पिकले आहे, दाढ्या वाढल्या आहे, पण तरी आजही शिवसेना उबाठा उद्धव ठाकरे कुटुंबाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहणारा हा कार्यकर्ता आहे आणि म्हणून त्यांच्याशी हितगुज करण्यासाठी आजचं हे आयोजन.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.